बघा, 12 पुस्तकं विकल्याने दोन पुस्तकांच्या विक्री किमती एवढा नफा होतो, तर प्रस्तुत व्यवहारात होणारा शेकडा नफा किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? प्रस्तुत व्यवहारामध्ये होणारा शेकडा नफा विचारला. मित्रांनो, इथं आपल्याला एक गोष्ट अशी की खरेदी किंमत शोधायची. व्यवहारामध्ये नफा झाला असेल आणि खरेदी किंमत शोधायची असेल तर सूत्र विक्री वजा नफा. लक्षात घ्या, प्रस्तुत व्यवहारामध्ये 12 पुस्तकं विकल्यानंतर होणारा नफा दोन पुस्तकांच्या विक्री किमती एवढा. म्हणजे इथं विक्री किंमत काय तर 12 पुस्तकं आणि होणारा नफा हा दोन पुस्तकं. ह्या काही महत्वाच्या गोष्टी. ही वजाबाकी म्हणजे काय हो, तर 10 पुस्तकं. हे आलेलं 10 पुस्तकं उत्तर म्हणजे काय? खरेदी किंमत. आता प्रश्नामध्ये प्रस्तुत व्यवहारात होणारा शेकडा नफा किती असा प्रश्न केला. शेकडा नफा काढण्याचं सूत्र प्रत्यक्ष नफा गुणिला 100 आणि भागीला लेकरांनो खरेदी किंमत. हे काही सूत्र पाठ करा. प्रत्यक्ष नफा म्हणजे कोणता हो? प्रत्यक्ष नफा आहे दोन पुस्तकं. इथं दोन सूत्र सांगते त्याप्रमाणे गुणिला 100 भागीला खरेदी किंमत कोणती तर 10 पुस्तक. हा भाग 10 न जातो, दाहो दाहो 100. अंशामध्ये उरलेल्या 2 आणि 10चा गुणाकार 20% हा प्रस्तुत व्यवहारातील शेकडा नफा. हे उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, शेकडा नफा ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही मनाला बुद्धीला बोजड अवजड वाटणारे आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा. त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.